जो आता जो काही निर्णय झालेला आहे तो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलावा आणि साताऱ्या आपल्या साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान राखावा शिवेंद्रबाबांना बाबांना पालकमंत्री करून त्यांना पालकमंत्री दिले पण ते लातूरचं दिले पण ते आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाहीये त्याचा विचार करून देवा ते पद बदलून बाबांना त्या ठिकाणी साताऱ्याचे पालकमंत्री देऊन त्यांचा सन्मान राखावा अशी आम्ही या निमित्ताने एक मागणी करतोय खर तर साताऱ्या महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची मतं घेऊन बाबा राजे निवडून आलेले आणि कुठला क्रायटेरिया लावला पालकमंत्र्यासाठी तर सगळ्यात जास्त आमदार ज्या जिल्ह्यामध्ये असतील त्या जिल्ह्यामध्ये त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा असे जर निकष लावला असेल तर निश्चितच बाबन बाबाराजेंचा क्लेम होतोय आणि त्या पद्धतीनं आदरणीय बाबाराजेंना इथं साताऱ्याचं पालकमंत्री पद सन्मानानं द्यावं असे या निमित्तानं मी आणि साताऱ्या जनतेच्या वतीनं मी मागणी करत आहे तसं जर आता तुम्ही न्यू न्यूज बघितलेले आहेत की गिरीश महाजन जे भा, भाजपाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं सुद्धा आता स्थगिती आणली दोन ह्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये तसंच हित निर्णय झाला पाहिजे आणि हिथले जे, जे आत्ताचे पालकमंत्री पद कुणाला दिलेलं आहे ते तिथं थांबवून त्याला स्थगिती देऊन सव्वीस जानेवारीचा ध्वजारोहण करण्याचा जा मान आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांना मिळावा या निमित्तानं मी प्रेसच्या निमित्तानं मी सातारा जनतेच्या वतीनं सांगू इच्छिते जर सातारा छत्रपतींचा वारसा घेऊन नुसते जन्माला आलेले हे नाहीत तर खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातले राजे आहेत आणि त्यांचा सन्मान भाजपनं राखावा असं मी या निमित्तानं सांगते कारण आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं तुम्हाला तर सगळे आता आहे पालकमंत्री पद मिळाले परंतु साताऱ्यामध्ये कुठंही उल्हास दिसत नाही कुठंही आनंदाचं वातावरण दिसत नाही पालकमंत्री पद हे एवढं मोठं पद आहे तर ह्या पदाच्या जर पद मिळाल्यानंतर लोकांच्यात इतका अतिशय असा हे दिसायला पाहिजे उत्साह दिसायला पाहिजे तर ती कुठंच दिसत नाही तर ती शोक कळा असल्यागतच दिसायला लागले ह्यातूनच तुम्हाला कळलं पाहिजे की साताऱ्यातली जनता ही नाराज आहे अगदी सगळी बोलून दाखवत नाहीत परंतु आम्हाला जर आदरणीय बाबाराजांना जर मंत्रीपद दिलंय परंतु त्यांना जर पालकमंत्रीपद देऊन जर साताऱ्यात त्यांचा सन्मान केला जात नसेल तर आम्हाला आम्ही या निर्णयावरती आहोत की सव्वीस जानेवारीला जर त्यांना ध्वजारोहण करण्याचा जर मान दिला नाही आणि हा बदल करून त्यांना साताऱ्याचे पालकमंत्री पद जर नाही दिलं तर आम्हाला उपोषणाचा सुद्धा मार्ग पत्करावा लागेल अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे